नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजकाल बरेच शेतकरी FarmerID काढीत आहेत. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना FarmerID कशासाठी लागते आणि ह्याचा फायदा काय आहे अजूनही माहीत नाही. तरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की फार्मर आयडीचा शेतकऱ्याला काय फायदा होतो. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन व्हिडिओ पाहत असताना सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा फायदा मिळवून देण्यासाठी ॲग्रोस्टिक नावाची एक नवी प्रणाली सुरू केली आहे. मालकाची माहिती, आधार नंबर आणि मोबाईल नंबरवरचे आधारे एकत्र केले जातात. त्यामुळे खऱ्या शेतकऱ्यांना सरकारीयोजनांचा लाभ मिळणार आहे. याचा एक मोठा फायदा म्हणजे शेतजमिनीच्या खोट्या दाखल्याद्वारे जमीन खरेदी करणाऱ्या लोकांवर बेनामी मालमत्तेवर टाच येणार आहे. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमान महाराष्ट्रात ॲग्रोस्टॉक उपक्रम सुरू झाला आहे. 21 जानेवारी 2025च्या आदेशानुसार यासाठी विशेष कॅम्प आयोजित केले आहेत. शेतकरी, त्याची जमीन, हंगामी पिके आणि शेताचे भौगोलिक स्थान याबाबत माहिती एकत्र केली जात आहे. यामुळे शेतकऱ्याची ओळख FarmerID म्हणून निश्चित केली जाईल. यामुळे शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा फायदा सहजपणे मिळवता येतो. या प्रणालीमुळे सरकारला देशातील कुणाकडे किती जमीन आहे याची सर्व माहिती मिळणार आहे. PAN card, Aadhaar card, bank account, जमीन मालकी, इन्कम टॅक्स आणि मोबाईल नंबर आणि GST यासारख्या महत्त्वाच्या माहितीच्या विश्लेषणामुळे बोगस शेतकऱ्यांचा शोध घेणे आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवणे शक्य होईल. यामुळे खऱ्या शेतकऱ्यांचे हित साधवले जाईल आणि बोगस व्यवहाराचा पर्दाफाश होईल. केंद्र सरकारने कंपन्यांसाठी DIN, direct identification number, online प्रणाली सुरू केली होती, ज्यामुळे कंपन्यांची माहिती आणि त्यांचे कामकाज तपासले जात होते. त्याच पद्धतीने आता सरकार शेतजमिनीची भौतिक सुधारणी सुरुवात करत आहे. ॲग्रीस्टॉक प्रणालीच्या माध्यमातून सरकार शेतजमिनीच्या मालकीची आणि खरेदीच्या माहितीची व्यवस्थापना तपास करेल आणि शेतजमिनीच्या खरेदी विक्रीवर नियंत्रण कडक करेल. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा लाभ मिळवणे सोपे, हवामान अंदाज, मृदा आरोग्य तपशील आणि अयोग्य पीक सल्ला मिळवणे, पीक विमा योजनेबद्दलचा लाभ, डिजिटल पीक कर्ज मिळवणे सोपे, कृषी अनुदान, उपकरणे खरेदीसाठी सुलभ. यासाठी ही FarmerID शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, ज्यांनी FarmerID काढली नाही असे सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर FarmerID काढून घ्यावे.